नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. आता पौष संपताच राजन साळवी निर्णय घेणार, शिवसेना की भाजप? उबाठा गटाला पुन्हा गळती, बंड्या साळवी यांचा उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश. जाणता राजा क्रिकेट क्लब खेड पुरस्कृत साहेब चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरेचा उद्घाटन सोहळा संपन्न. अपना सहकारी बँकेच्या संचालकपदी अजय शेठ बिरवटकर यांची निवड, जेसीआय खेडतर्फे सत्कार. आणि महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावच्या सरपंचांनी दिला आत्महत्येचा इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वेगवान घडामोडी घडतायत. कोकणातील राजापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि ठाकरे गटाचे प्रमुख नेते राजन साळवी हे पक्षाला रामराम ठोकण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहेत. नाराज असलेले राजन साळवी हे आज ठाकरे गटाची साथ सोडत शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं बोललं जात होतं, पण राजन साळवी यांचा कुठलाही पक्षप्रवेश झाला नसल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपनेते आणि माजी आमदार राजन साळवी यांचा आज कुठल्याही प्रकारचा पक्षप्रवेश सोहळा झाला नाही. पौष महिना संपताच राजन साळवी पुढील राजकीय भवितव्याबाबत निर्णय घेऊ शकतात अशी माहिती मात्र सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. उद्धव ठाकरेंच्या भेटीनंतर राजन साळवी काय निर्णय घेणार याबाबत कोकणात सध्या चर्चा सुरू आहे. राजन साळवी पक्षासोबत काम कायम राहणार की पक्षाला रामराम करणार याचा अंतिम निर्णय पौष महिना संपल्यानंतर कळणार आहे. तरी राजन साळवींनी पुढील निर्णय लवकरात लवकर घ्यावा यासाठी कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे. तरी उद्धव ठाकरे सेनेच्या कालच्या मुंबईतल्या मेळाव्याला देखील राजन साळवी यांनी दांडी मारली होती. त्यामुळे राजन साळवी नाराज असल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली. ठाकरे गटातील पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या शिंदेच्या शिवसेनेकडे देखील त्यांचा कल वाढता आहे. अशामध्ये राजन साळवी नक्की काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रत्येक पक्ष मजबूत कसा होतो हे पाहतो, मी आता माझ्या मतदारसंघात जातोय असं राजन साळवी यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
अ, तुम्ही पक्षप्रवेश करताय, काय नेमकं काय चाललंय काय?
पक्षप्रवेश आहे का साहेब?
पक्षप्रवेशाच्या बातम्या वेगवेगळ्या आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचत आहेत. प्रत्येक पक्ष आपण मजबूत कसा होईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहे आणि म्हणून मी सुद्धा माझा मतदारसंघ कसा मजबूत होईल या दृष्टीने मी आता राजापूर लांजाकडे निघालेला आहे. माझ्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जायला परवानगी द्या अशी नम्रपणे विनंती करतो.
काल तुम्ही गेलात ना, त्याच्याबद्दल पण बोललं जातंय मुंबईत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्याचे उद्योग मंत्री आणि पालकमंत्री उदय सामंत यांचं दावोस येथील यशस्वी करारानंतर पहिल्यांदाच रत्नागिरीत आगमन झालं. यावेळी रत्नागिरी विमानतळावरती युवा सेनेकडून त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. ढोल ताशांच्या गजरात आणि फुलांची उधळण करत सामंत यांना जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तरी या स्वागत कार्यक्रमासाठी युवा सेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामंत यांच्या नेतृत्वाखाली दावोस येथे केलेल्या करारामुळे जिल्ह्याच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार असल्याचा विश्वास स्थानिकांमध्ये व्यक्त केला जातोय. या उत्साही वातावरणामुळे आणि स्वागतामुळे रत्नागिरीमध्ये जल्लोषमय वातावरण निर्माण झालं होतं. तर यावेळी रत्नागिरी शहरातील मोठा पक्षप्रवेश शिवसेना पक्षात झाला असून या पक्षप्रवेशामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. शिवसेना उबाठा गटातील बंडा साळवी यांनी अनेक कार्यकर्त्यांसह उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केलाय. तर उद्योगमंत्री आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांची पत्रकार परिषद देखील संपन्न झाली. तरी पाहूयात यावेळेत काय म्हणाले ते.
पक्षप्रवेशाचे प्रमुख या रत्नागिरी तालुक्याचे उबाठाचे तालुका प्रमुख बंडाशेठ साळवी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. महेंद्र जापडेकर त्यांच्या पत्नी ज्या सभापती होत्या ते देखील उपस्थित आहेत. अभय खेडेकर ते स्वतः उबाठाचे पत्रकार आहे, पत्रकार नाही पदाधिकारी आहेत, त्यांच्या पत्नी माजी सभापती आहेत त्या देखील उपस्थित आहेत. असं शेकडो उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी बंडाशेठ साळवींच्या नेतृत्वाखाली आज शिवसेनेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतलेला आहे. मला आनंद आहे की या पक्षप्रवेश सोहळ्याला माझ्यासोबत पूर्वी काम करणारे सगळे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख आउट ऑफ स्टेशन आहेत, पण शहर प्रमुख असतील, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख असतील, दोन्ही महिला आघाडीच्या प्रमुख असतील, सगळे नगरसेवक असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, सगळे याला उपस्थित आहेत आणि आमच्या सगळ्यांमध्येच उत्साहाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की या पक्षप्रवेशाची दखल अख्ख्या महाराष्ट्राने घेतलेली आहे. कारण काल जे मी मुंबईमध्ये सांगितलं होतं की उबाठा रत्नागिरी जिल्ह्यातली नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारेल त्याचा पहिला भाग आज पूर्ण झालेला आहे. बंड्या शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी हे शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही कायम ठेवू, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कारण बंड्या शेठ साळवेंचे आणि माझे संबंध जे आहेत हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नाहीत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्याच नेतृत्वाखाली हे अडीच वर्ष जर सोडलं त्या तालुक्यामध्ये आम्ही केलेलं होतं, त्याच्यामुळे तोच त्यांचा मान सन्मान पुन्हा एकदा पक्षामध्ये देखील केला जाईल. महेंद्र झापडेकर असतील, अभय खेडेकर असतील, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना जी संधी पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करण्याला आवश्यक आहे असं त्यांना वाटते ती पदं त्यांना सगळे मिळून आम्ही त्यांना देऊ, त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही. आणि येत्या काही कालावधीतच म्हणजे एक दोन दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या सह्यांची पदाधिकाऱ्यांची पत्र ही त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जे सगळे लोक आलेली आहेत ती फक्त विकासावर विश्वास ठेवून आलेली आहेत. स्वतःची कुठची महत्वाकांक्षा, मला हे बनायचंय मला ते बनायचंय असं न करता माझ्यावर विश्वास ठेवून, शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैयांचं देखील योगदान आहे. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि पूर्वीचे पदाधिकारी आणि नव्यानं होणारे पदाधिकारी हे एकरूप होऊन काम करतील आणि पूर्वीच्या निवडणुकांची पुनरावृत्ती पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये होईल. आमच्या दहाच्या दहा जागा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या या महायुतीच्या असतील, वीसच्या वीस पंचायत समितीच्या जागा या महायुतीच्या असतील, शिवसेना त्याच्यामध्ये मोठा पक्ष असेल आणि स्वतःचा पक्ष वाढवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं काल जे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा केलेल्या आहेत की सभासद नोंदणी असेल किंवा महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका या अतिशय सक्रियपणानं आम्हाला लढवायच्या आहेत. त्याच्यासाठी नवे जुने हे वाद कुठेही होणार नाहीत. मगाशी मी सांगितलं की आम्ही पक्ष म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून वावरतो, त्याच्यामुळे हे सगळे पदाधिकारी माननीय शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजपासून कामाला लागतील हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
जाणता राजा क्रिकेट क्लब खेड पुरस्कृत साहेब चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरे उद्घाटन सोहळा काल गृहराज्यमंत्री तथा दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्या हस्ते पार पडला. खेडमधील किशोर कानडे मैदानावरती तेवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी असे तीन दिवस क्रिकेटचे सामने खेळवले जाणार आहेत. श्रेयाताई कदम यांच्या हस्ते टॉस उडवून पहिला सामना खेळवण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना खेड तालुका प्रमुख सचिन धाडवे, शहर प्रमुख कुंदन सातपुते यांच्यासह मान्यवर मंडळी उपस्थित होती. सामना विजेत्यांसाठी आकर्षक चषक आणि बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. काल रात्री सुरू झालेल्या या जाणता राजा क्रिकेट क्लब खेड पुरस्कृत साहेब चषक दोन हजार पंचवीस पर्व दुसरेचे भव्य अंडरआर्म नाईट क्रिकेट स्पर्धा सामने हे पाहण्यासाठी क्रिकेट प्रेमींची मोठी गर्दी जमली होती.
उत्सुक आहेत, कारण का आज आपण इकडे सगळे जाणता राजा पुरस्कृत आज इकडे जो चषक होतोय आपला साहेब चषक, याच्यासाठी आपण सगळे खूप एक्सायटेड आहोत. मला माहिती आहे सगळ्यांची इच्छा होती की दादांनी यावं, पण आपल्या सगळ्यांच्या प्रेमाने आज दादा आमदार तर झालेत, पण गृहराज्यमंत्री पद ही जबाबदारी दादांवरती आली आहे आणि त्याच्यामुळे दादा आज येऊ शकले नाही. तर मला माहिती आहे तुमच्या मनात कसं चाललंय, तर वहिनीला काय कळतं क्रिकेटचं ना, बरोबर ना? पण दादांपेक्षा तर कमीच कळतं, पण खरंच मला मला खूप बरं वाटतंय की आज आपण सगळ्यांनी मला आमंत्रित केलं की हा कार्यक्रम आपला सुरू करायला. आणि मला असं वाटतं आठ टीम आहेत आपल्या आणि मी आपल्या सगळ्या टीम्सला शुभेच्छा देते. चांगल्यात चांगला परफॉर्मन्सेस करा, जास्तीत जास्त फोर आणि सिक्स मारा, एवढं तर मला माहिती आहे, आणि जास्तीत जास्त स्कोर बनवा. त्याबद्दल मी तुमचे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि तो चषक एवढी छान ती ट्रॉफी आहे जी आपण इकडे आयोजकांनी ट्रॉफी आयोजित केली आहे, ती कुठला कुठली टीम घेऊन जाते हे बघा बघण्यासाठी मला वाटतं मी सुद्धा उत्सुक असेल. आणि तीन दिवस मला वाटतं तुमचा कार्यक्रम चालणार आहे. अच्छा, लाईव्ह आहे तर लाईव्ह बघेनच. आणि सव्वीस तारखेला दादा स्वतः इकडे असतील तर मला वाटतं सव्वीसला प्राईस डिस्ट्रीब्युशन कधी असतं? पंचवीस पंचवीस रात्री दादा पोहोचणार आहेत, मला माहित नाही पोहोचतील की नाही, पण सव्वीसला सुद्धा दादा इकडे आहे. पण पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना या खेळाचे मी शुभेच्छा देते.
जाणता राजा क्रिकेट क्लबच्या वतीने हे दुसरं वर्ष साहेब चषक हे क्रिकेटची स्पर्धा या ठिकाणी तेवीस, चोवीस, पंचवीस या दिवसामध्ये संपन्न होत आहे. याचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या पत्नी सौ श्रेयाताई कदम यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होऊन संपन्न झालेली आहे, सुरू झालेली आहे. यावेळेला शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शशिकांतजी चव्हाण, तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, त्याचप्रमाणे सर्व मान्यवर या उद्घाटन सोहळ्याला होते. यावेळेला जाणता राजा क्रिकेट क्लबचे सर्व सदस्य या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. तीन दिवस खेडवासियांना चांगल्या पद्धतीचा क्रिकेटचा महोत्सव या ठिकाणी साजरा होताना आपल्याला दिसत आहे. गेल्या वर्षीचं जे नियोजन होतं त्याहीपेक्षा यावर्षी एक वेगळं आणि अनोखं नियोजन जाणता राजा क्रिकेट क्लबने केलेलं आहे आणि हा स्तुत्य उपक्रम आपल्या खेडवासियांनी अनुभवावा आणि चांगली स्पर्धा आणि जे युवक आहेत त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी जाणता राजांनी केलेलं हे हा उपक्रम त्यांना मी शुभेच्छा देतो. आणि हे खास करून वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने म्हणजेच साहेब चषक या नावाने हा चषक यावेळेला भरवण्यात आलेला आहे. त्याबद्दल मी जाणता राजा क्रिकेट क्लबच्या व ला धन्यवाद देतो.
खेड तालुक्यातील तळे जांभूळवाडी ते स्मशानभूमीपर्यंतचा रस्ता, तळे चिंचवडी ते गावदेवी मंदिरपर्यंतचा रस्ता डांबरीकरण करणे या रस्त्याचं भूमिपूजन श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत पार पडलं. या कार्यक्रमाला शशिकांत चव्हाण, सचिन धाडवे, रामचंद्र आयंकर, सुप्रिया पवार, मिलिंद काते आणि शिवसेना युवासेना पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान गावातील मंदिरामध्ये जाऊन श्रेयाताई कदम यांनी दर्शन घेतलं आणि तेथील ग्रामस्थांनी केलेला सत्कार स्वीकारला. उपस्थित सर्वांना मार्गदर्शन करत असताना श्रेयाताईंनी योगेशदादांच्या माध्यमातून विकासाची गंगा अखंड सुरू राहील असं म्हणताच सर्वांनी योगेशदादांची साथ देत सदैव त्यांच्या पाठीशी उभं राहा असं आवाहन देखील श्रेयाताईंनी केलं.
गृहमंत्री झालेले आणि ह्याच्यात आपला सगळ्यांचा सहभाग आहे, आपल्या सगळ्यांची मतं आहे, आपल्या सगळ्यांची प्रेम आहे, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार मानते. आमदार म्हणून काम कसं करावं हे आपण सगळे बघतोय. तुमचे लाडके भाऊ म्हणजे दादा किंवा जे वयाने मोठे असतील तर तुमचा मुलगा योगेश दादा हे एवढ्या गतीने काम करतायत. फक्त सांगायला गेलं तर मला माहिती आज आपली अपेक्षा होती, जेव्हा इकडचं मला वाटतं उद्घाटन समारंभ होता तेव्हा आपली इच्छा होती की दादांनी यावं, पण दादांना दादांवरती आता खूप मोठी जबाबदारी आलेली आहे, अख्ख्या महाराष्ट्राची जबाबदारी आली आहे आणि ती जबाबदारी असताना दादांना पाच पाच मोठी खाती आली आहेत, म्हणून आपल्याला आता थोडंसं दादांना सहकार्य करायची गरज आहे. आणि एवढं मी तुम्हाला आश्वासन आश्वासन देते की दादा शेवटी दादांना मला वाटतं एका भाषणात हे सांगितलं सुद्धा होतं की जेव्हा पक्षी म्हणजे आपलं ह्याला काय म्हणतात, झाड जेवढंही वरती जातं, आकाशात जेवढं वरती उडतं, पण त्याचं लक्ष शेवटी आपल्या खाली आपल्या पिल्लूंकडे असंच असतं. दादांचं पण तसं आहे. आज तुम्ही दादांना मोठं करून दिलंय म्हणून दादा जेवढ्या मोठ्या पदावर जातील पण त्यांचं लक्ष आपल्या खेडमध्ये आपल्या गावामध्ये आधी राहणार आहे. हे लक्ष कधीच दुर्लक्ष होणार नाहीये, त्याची मी तुम्हाला ग्वाही देते. आज मला वाटतं एवढ्या चांगल्या दिवशी आपली छान भूमिपूजन झाली आहे रस्त्याचं, मला वाटतं अर्ध काम आणि पुढचं काम सुद्धा लवकरात लवकर आपण घेऊ. स्मशानभूमीचं काम आणि अजून एक अंतर्गत रस्ता पायवाट पायवाटचं काम म्हणजे एक अठरा लाखापर्यंत मला काम मला मला वाटतं सुरू झालेलं आहे. त्याच्याबद्दल मला वाटतं आज वाडीचे आपण सगळीकडे जमले आहोत आणि आपले कॉन्ट्रॅक्टर सुद्धा आहेत आहेत ते, पण आज आपले कॉन्ट्रॅक्टर जरी चांगले असतील तरी आपली जबाबदारी आहे. इकडे बरेच युवा आपले बसले, आपली सुद्धा जबाबदारी आहे की बघणं की काम व्यवस्थित होतंय की नाही. तर मी फक्त तुम्हाला विनंती करेन, जेवढे सदस्य असतील आणि ग्रामस्थ असतील, तुम्हाला विनंती करेन की ते काम व्यवस्थितपणे करून घ्या.
अपना सहकारी बँकेच्या संचालकपदी अजय शेठ बिरवटकर यांची निवड झाली आहे. अपना सहकारी बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र यादव चॅरिटी ट्रस्टचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद सदस्य अजय शेठ बिरवटकर यांचे जेसीआय कडून अभिनंदन आणि स्वागत करण्यात आले. तसेच पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील देण्यात आल्या. अजय बिरवटकर यांचे जेसीआय खेड तर्फे करण्यात येत असलेल्या अनेक सामाजिक कार्यांसाठी नेहमीच सहकार्य आणि हातभार लागत असतो, त्याबद्दल त्यांचे आभार देखील व्यक्त करण्यात आले. सदर प्रसंगी अध्यक्ष J C Amar Dalvi, secretary J C Kapil Kolekar, J C festival दोन हजार पंचवीस कार्यक्रम प्रमुख जेसी प्रमोद कांबळे, माजी अध्यक्ष आनंद कोळेकर, जेसी दीपक नलावडे, उपाध्यक्ष जेसी मधुर पेठे, जेसी हेमंत चिखले उपस्थित होते. आणि आता महाड तालुक्यातून बातमी आहे. महाड तालुक्यातील देशमुख कांबळे गावचे सरपंच सुनील देशमुख यांनी आत्महत्येचा इशारा दिलाय. गावातील नागेश देशमुख यांच्याकडून माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या जीवाला धोका असल्याचं देखील माध्यमांशी बोलताना सुनील देशमुख यांनी म्हटलंय. ऐकूयात त्यांच्याचकडून नेमकं काय म्हणत आहेत सरपंच सुनील देशमुख.
किंवा हप्ते घेतोय म्हणून मी आज बाईट दिले, नाही तर मी त्याच्या चार बाईट आल्या, मी त्याला प्रतिउत्तर दिलं. कुणाला प्रतिउत्तर? तो माझ्या लेवलचा आहे का प्रतिउत्तर द्यायला? त्याची लायकी काय? मी तीस वर्ष काम करतोय, मी घराघरामध्ये लोकांना मदत केलेली आहे. त्यांनी काय केलंय? सोशल मीडियावरती येऊन बदनाम करायचं एवढंच काम ना. अरे तू कृतीत ग्राउंड लेवलला काम कर आणि या गावाचा सरपंच हो. नुसता ग्रामपंचायत सदस्य झाला तर मी तुझ्या पाठीवर हात थाप मारीन, तू ग्रामपंचायत सदस्यही होऊ शकत नाही असे असा जर वागलास तर. आणि जर का तुला मोठा व्हायचं असेल, राजकीय क्षेत्रात जायचं असेल तर तुला ग्राउंड लेवलला काम करून आमच्याबरोबर काम कर. आता माझ्याबरोबर अनेक सदस्य आहेत, ही माझी वाटतं तिसरी टीम आहे की मी त्यांच्याबरोबर आहे. तुम्ही काम चांगलं केलं की निवडून याल. तुम्ही मीडियावरती एखाद्याला बदनाम कराल तर कृपया हे असं न करता तुम्ही लोकांची कामं करा, लोकांची सेवा करा. आज तो म्हणतो की गावातले भूमिपुत्रांना काम पाहिजे, आमचं पण तेच मत आहे ना. तू आत्ता आलायस, एम I D सीमध्ये किती भूमिपुत्र आम्ही लावलेले आहेत, माझ्या डोक्यावर केस नाही एवढ्या लोकांना मी कामाला लावले. म्हणजे आम्ही काय गावाच्या विरोधात आहे का, भूमिपुत्राच्या विरोधात आहे का? आज कंपनी चालू नाही झाली, पुढच्या महिन्यात चालू होते. आज दहा लोक त्यांनी घेतलेत, अनेक कॉन्ट्रॅक्टर आमचे घेतलेत आणि घेईल ना कंपनी. पण तुमचं कॅरेक्टर चांगलं असेल तरच कंपनी घेईल, तर कॅरेक्टर वाईट असेल तर ती कंपनी घेणार नाही. ह्याचा अर्थ असं नाही की सरपंच विरोध करतोय किंवा कमिटी विरोध करते.
तुम्ही तुमच्या स्वतःमध्ये शोधा पहिलं, तुम्ही काय आहात, कसे आहात, आणि नंतर दुसऱ्यावर आरोप करा. माझी एवढीच विनंती आहे. माझ्या जीवाला किंवा कुटुंबाला धोका झाला तर जबाबदार नागेश देशमुख याचं कुटुंब असेल असं मी नमूद करतो आणि मी इथं थांबतोय. जय.
आज चोवीस जानेवारी रोजी कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खेड आणि कोमसाप युवा शक्ती रत्नागिरी जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी भाषा संवर्धन पंधरवडा निमित्त तालुकास्तरीय काव्यवाचन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. आज चोवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता ज्ञानदीप विद्यालय भडगाव कोंडे या ठिकाणी ही स्पर्धा संपन्न झाली. तरी या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपजिल्हाधिकारी रत्नागिरी तथा मराठी भाषा समिती सचिव शुभांगी साठे, साहित्यिक तथा युवा शक्ती जिल्हाध्यक्ष कोकण मराठी साहित्य परिषद रत्नागिरी जिल्हाध्यक्ष अरुण मोरे आणि मान्यवर उपस्थित होते. तरी यावेळी छोटा गट प्रथम क्रमांक अनुराग वाघमोडे, द्वितीय क्रमांक निषाद शिंदे, तृतीय क्रमांक आस्था सकपाळ आणि उत्तेजनार्थ चैतन्य मोहिते, भाग्यश्री केदार. तर मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक दुर्वा सागवेकर, द्वितीय क्रमांक स्वानंदी शिर्के, तृतीय क्रमांक तन्वी शिंदे यांनी पटकावला. तरी विजेत्या विद्यार्थ्यांना अभिनंदन करून ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक देण्यात आलं. पुढे आभार प्रदर्शन आणि पसायदान तसेच मान्यवरांचं स्वागत करत कार्यक्रमाची सांगता झाली.
आज आपण इथं कोकण मराठी साहित्य परिषद शाखा खेड आणि कोकण मराठी साहित्य परिषद युवा शक्ती रत्नागिरी जिल्हा आणि ज्ञानदीप हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने आपण इथं मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त काव्यवाचन स्पर्धा कार्यक्रम सुरू आहे. सुरुवातीला मी आपल्या सर्वांची माफी मागते, कारण मला ऑफिसच्या कामकाजामुळे इकडे यायला खूप वेळ झाला. आता आपली सर्वांची जेवणाची वेळ झालेली आहे. अतिशय तुम्ही लहान लहान मुलांनी माझ्यासमोर आहात, त्यामुळे मी थोडक्यात माझं मार्गदर्शन आपल्याला करते. आज या कार्यक्रमानिमित्त इथे उपस्थित मगदूम सर, शाळेचे मुख्याध्यापक, त्याचबरोबर किशोर रुद्रे साहेब, राठोड साहेब, त्याचबरोबर आमचे राजन दांडेकर जे अध्यक्ष आहेत खेड शाखेचे, त्याचबरोबर इथं उपस्थित अरुण मोरे सर आणि इथं उपस्थित सर्व माझे विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणी. आज आपण काव्यवाचन स्पर्धा घेतली. मला काही कामानिमित्त मला इथे यायला वेळ झाला, परंतु मी ज्या काही दोन तीन कविता ऐकल्या त्या अतिशय सुंदर अशा होत्या. ज्या पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक आला उत्तेजनार्थ. खरं तर मला असं वाटतंय की पूर्ण कार्यक्रम मला ऐकायला मिळायला पाहिजे होता. जे जे सरांनी सांगितलं त्यामध्ये आपण सर्वजणांनी खूप चांगल्या पद्धतीनं या स्पर्धेला रिस्पॉन्स दिलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या या स्पर्धा झाल्या. आपण अजूनही अशा प्रकारे विविध स्पर्धा घ्याव्या असं मी.
तर कोकणातील सर्वाधिक गजबजलेलं तसंच मध्यवर्ती आणि गर्दीचं रेल्वे स्टेशन असलेल्या चिपळूण रेल्वे स्टेशनवरून आता एप्रिलपासून पनवेल ते चिपळूण अशी लोकल ट्रेन धावणार आहे, अशी माहिती आता सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे दररोज मुंबई अपडाऊन करणाऱ्या प्रवाशांना मोठा फायदाच होणार आहे. डीएमयू म्हणजेच डिझेल मल्टिपल युनिटची यशस्वी तांत्रिक चाचणी पूर्ण झाली असून या लोकल सेवेकरता प्लॅटफॉर्म देखील सज्ज करण्यात येत आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक तीन हा यासाठी सज्ज होत आहे. येत्या दहा दिवसामध्ये या प्लॅटफॉर्म क्रमांक तीनचे इलेक्ट्रिफिकेशनचं काम पूर्ण होईल अशी माहिती देखील आता उपलब्ध झाली आहे. तरी आठ डब्यांच्या लोकल ट्रेनमुळे चिपळूण शहर आणि तालुक्यातील अनेक प्रवाशांना याचा मोठा फायदाच होणार आहे. विशेष करून एप्रिल मेच्या सुट्टीमध्ये तसेच गणपती आणि दिवाळी अशा सणांमध्ये या ट्रेनचा विशेष लाभ घेता येणार आहे. कामानिमित्त मुंबईला जाणाऱ्या व्यापारी आणि व्यावसायिकांना देखील ही ट्रेन लाभदायकच ठरेल असं देखील नागरिकांचं म्हणणं आहे. काल तेवीस जानेवारी रोजी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मुंबई येथे त्यांच्या पवित्र प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रमुख आणि दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांच्यासह खेड तालुका प्रमुख दत्ताराम वामन भिलारे, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, स्वप्नील बाळकृष्ण पाटील तसेच सर्व आजी माजी शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गरजू आणि आजारी रुग्णांना योग्य मार्गदर्शन करून डेरवण रुग्णालयाच्या सोयी सुविधा मिळवून दिल्याबद्दल तसेच आरोग्याच्या बाबतीत प्रत्येक रुग्णाला आपुलकीच्या नात्यानं वेळोवेळी सहकार्य करण्याच्या निरंतर कार्याचं कौतुक म्हणून वालावलकर रुग्णालय डेरवण यांच्याकडून आरोग्य जनसेवक संदीप देसाई यांना सिने अभिनेते श्रेयस तळपदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी वालावलकर रुग्णालयाच्या मुख्य वैद्यकीय अधिकारी सुवर्णा पाटील आणि मान्यवर उपस्थित होते. वळूयात पुढच्या बातमीकडे. बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल लवेल यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त एकवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले. तरी रक्त तपासणी, X ray, E C G, C T scan तसेच औषधांवरती चाळीस टक्क्यांपर्यंत विशेष सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे याचा लाभ घेण्यासाठी सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपण उपस्थित राहून आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन बाई रतनबाई घरडा हॉस्पिटल खेड यांच्या वतीने करण्यात आले. अधिक माहितीसाठी शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव किंवा पंच्याण्णव एकोणऐंशी अठ्ठ्याहत्तर चौऱ्याहत्तर सहासष्ट या क्रमांकावरती संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
खेड तालुक्यातील शाळा व्यवस्थापन समितीचे भरणे बाईतवाडी सदस्य संजय सीताराम मोडसिंग यांनी गटविकास अधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण विभाग पंचायत समिती खेड यांना निवेदन सादर केले. खेड तालुक्यातील भरणे बाईतवाडी शाळेच्या दोन वर्ग खोल्या नवीन इमारतीसाठी दोन हजार एकवीस पासून आपण सतत मागणी करत असल्याचं मोडसिंग यांनी यात नमूद केलंय. याबद्दलचा परिपूर्ण प्रस्ताव दोन हजार तेवीस ला शाळेतील शिक्षकांनी खेड पंचायत समिती शिक्षण विभागाकडे सादर केला होता. मात्र सदरचा प्रस्ताव पुढील कार्यवाहीसाठी न पाठवता पंचायत समिती कार्यालयातील कपाटामध्येच गहाळ झालेल्या अवस्थेमध्ये आपण केलेल्या चौकशी अंती आपल्याला दिसून आल्याचं मोडसिंग यांनी म्हटलंय. त्यामुळे अशा या कर्तव्य दक्ष अधिकाऱ्यांचे मी जाहीर आभार मानतो असा खोचक टोला देखील मोडसिंग यांनी लगावलाय. याशिवाय आपल्याला वारंवार आमरण उपोषणापासून परावृत्त केले जात असल्याचं देखील संजय मोडसिंग यांनी म्हटलंय. आपल्या विनंतीचा मान ठेवून पुन्हा एकदा सव्वीस जानेवारी रोजी आपण करत असलेल्या उपोषणाला स्थगिती देत असल्याचं म्हणत मी गरिबांच्या मुलासाठी प्रयत्न करत आहे, याचा आपण सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि कार्यालयातील बसत असलेल्या खुर्चीचा मान राखून भान ठेवून काम करावं असा खोचक टोला लगावत ती विनंती देखील संजय सीताराम मोडसिंग यांनी खेड पंचायत समितीकडे निवेदन सादर करत केली आहे. तरी त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना अधिकची माहिती देखील दिली आहे.
खेड पंचायत समिती अधिकारी प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांचे जाहीर आभार. मी पंचायत समी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भरणे बाईतवाडीसाठी उपोषण करणार होतो. त्या उपोषणापासून परावृत्त होण्यासाठी मला पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी विनंती केल्याने मी त्यांचे जाहीर आभार मानत आहे. बाईतवाडी शाळेसाठी सन दोन हजार एकवीस शाळेचं दोन हजार एकवीसला निर्लेखन झालं, तिथपासून तर आजपर्यंत मी पाठपुरावा करत आहे शाळा नवीन दोन खोल्या वर्ग मिळाव्यात म्हणून. तरी पण त्यांच्याकडून कोणताही ठोस निर्णय होत नाही. तरी त्यासाठी मी उपोषणाचा इशारा दिला होता. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी इशारा स्थगित करत आहे, कारण हे मी जे प्रयत्न करत आहे ते गरिबांच्या मुलांसाठी करत आहे आणि त्या परि प्रस्तावासाठी परिपूर्ण प्रस्ताव आमच्या शाळा मंजूर व्हावी म्हणून परिपूर्ण प्रस्ताव आमच्या शाळेतील शिक्षकांनी परिपूर्ण प्रस्ताव एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंत तेवीसला शिक्षण विभागाकडे सादर केला. सदरचा प्रस्ताव एप्रिल दोन हजार तेवीसपासून तर ऑक्टोबर दोन हजार तेवीसपर्यंत शिक्षण खेड पंचायत समितीच्या शिक्षण विभागामध्ये गाळ झालेल्या अवस्थेमध्ये सापडला. तिथपासून मी आज तगायत कार्यवाही पाठपुरावा करत आहे. तरी देखील शिक्षण विभाग पंचायत समितीकडून कोणतीही कार्यवाही ठोस निर्णय घेतला जात नाही. उडवा उडवाउडवीची उत्तरं दिली जातात. त्यासाठी मी त्यांचे जाहीर आभार मानत आहे.
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.